नमस्कार, मी Adv.Chetan Nagesh Bhoir. आज एक फार जिव्हारी लागणारा, अस्वस्थ करणारा विषय तुमच्या समोर मांडत आहे. आजही आपल्या समाजात काही स्त्रिया फक्त सासरच्या त्रासामुळे, मानसिक आणि शारीरिक अत्याचारामुळे आत्महत्या करण्यास भाग पाडत आहेत. आणि कारण काय? पैशाची मागणी, हुंडा, असह्य छळ. नुकतंच पेठाली गावात एक अठ्ठावीस वर्षाच्या महिलेने मुलगा न झाल्यामुळे आणि सततच्या छलामुळे आपलं आयुष्य संपवलं. ती घटना कुठेच चर्चेला आली नाही, जोपर्यंत पुण्याच्या वैष्णवीसारखं प्रकरण प्रसार माध्यमातून झलकलं नाही. वैष्णवी ही उच्च शिक्षित होती, आत्मविश्वासू होती. तिच्यावर नवरा आणि सासरच्यांनी इतका मानसिक आणि शारीरिक छळ केला की शेवटी तिलाही आत्महत्या करावी लागली. हे फक्त चुकून झालेलं नसतं, हा गुन्हा असतो. अमानुष, लज्जास्पद आणि समाजाच्या मुलावर घाव घालणारा गुन्हा. मी देखील एका मुलाचा बाप आहे, म्हणून प्रत्येक वडिलांना माझी विनंती आहे, तुमची मुलगी लग्न करून गेल्यानंतर तिचं माहेर तिचं घर आहे हे तिला नेहमी जाणवत राहिलं पाहिजे. जर ती अन्याय सहन करत असेल, ती एका अंधारातून जात असेल, तिला तुमचं एक वाक्य आयुष्य देऊ शकते. बाळा, तू कधीही आपल्या घरी परत ये, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. कधी कधी आपल्या एका शब्दाने कोणाचा तरी जीव वाचू शकतो. तिचं मौन ओळखा, तिचं दुःख समजून घ्या आणि तिच्या पाठीशी नेहमी उभे राहा. चला तर मुलींसाठी, बहिणींसाठी, मैत्रिणींसाठी आवाज उठवूया.